Audio Jungle. Audio Jungle.
Koyna प्रकल्पग्रस्त जनतेचे नेते कैलासवासी कोयनारत्न कृष्णा मुसळे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, एक हजार बाटल्यांचे संकलन. कोयना प्रकल्पग्रस्त जनतेचे नेते कैलासवासी कोयनारत्न कृष्णा मुसळे यांच्या स्मृती दिनानिमित्त कोयना पुनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ रायगड, ठाणे व पालघर यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एक हजार पेक्षा रक्तांच्या बाटल्यांचे संकलन करण्यात आले. कोयना पुनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ हा रायगड, ठाणे व पालघर जिल्ह्यात सक्रिय कार्यरत आहे. समाजाच्या स्थापनेपासून आजपर्यंत सामाजिक बांधिलकी म्हणून कार्य केले जाते. अध्यक्ष तुळशीराम सावंत आणि उपक्रम प्रमुख महेंद्र सावंत व त्यांची कार्यकारिणीने यांनी टाटा hospital Kharghar, M G M hospital Kalamboli Panvel, Matoshri lab Karjat, Sharda lab Pen, Smaran hospital Ghatkopar Mumbai यांच्या सहकार्याने तीन जिल्ह्यातील दहा विभागात एकाच वेळी हे महाशिबिर आयोजित करून एक हजारपेक्षा जास्त रक्त बॉटल्यांचे संकलन केले आहे. कारगाव विभाग, देऊर विभाग, वडवळ विभाग, मालदेव विभाग, आराव विभाग, आडोशी चौक, आकल्पे, पिंपरी विभाग, ठाणे जिल्हा, मोरणी मोरणी विभागातील कोयना प्रकल्पग्रस्त कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. अध्यक्ष तुळशीराम सावंत, कार्याध्यक्ष श्रीरंग सोनू भातोसे, उपाध्यक्ष किसन मराज मरागजे, विठ्ठल मारुती कदम, विजय शिंदे, चिटणीस दत्ता सकपाळ, सहचिटणीस सचिन जाधव, किसन सकपाळ, खजिनदार धनाजी सकपाळ, माजी अध्यक्ष पांडुरंग साळुंखे, बळीराम शिंदे, जगदीश मरागजे, जितू सकपाळ यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी चौक प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.